हे वाक्य पचायला जड आहे.
हो हो.
नुसतंच बोलवलं नाही तर माझ्या वयाचा एक छान रोल मला मी ऑफर केला.
हा.
मी इथे थोडासा स्वार्थीपणा केला. मी इथे.
हाय, नमस्कार मित्रांनो, एंटरटेनर praveen angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जातोय, त्यांची तालीम बघतोय, त्यांच्या नाटकाबद्दल जाणून घेतोय, त्यांच्या कलाकारांबद्दल जाणून घेतोय. तर हे सगळं आजही आपण करणार आहोत. पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले हे सगळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि ही सगळी नाटकं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि हे सगळे कलाकार सगळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज एक नवीन दिवस. आज आपण जाणार आहोत एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. नाटक आहे ते वयच तसं असतं. तर मग चला जाऊया या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी.
अरे बाबा, तसंही आजकाल ओव्हर आहे आणि केस पिकलेल्या पुरुषांची सफेद नव्हे तर लग्नही होतात.
काय काय बोलताय?
त्यांच्या गाडीवर त्यांना अशी चिपकून बसलेली असतेस.
अशी चिटकून बसतेस. ए गप्प बस, आपल्या जगाचे वडील आहेत ते. अरे त्यांचं वय काय, आपलं काय? मी त्यांना फक्त समजून घेते.
ए, तू आम्हाला नाही असं समजून घे.
तुला
हा हा.
Hey, hi, hi, how are you?
Hello, how are you?
Hey, Tambe.
हा बोलो चाचा.
चाचा.
बडे भाई.
बडे भाई. सेम गॅग्स यार. यस. बर, ते कटिंग दे. बाबे, तुम्ही चहा घ्या.
अरे आमचा आत्ताच झालाय.
हा.
अजून ओठांवर चव आहे.
हा, बघू बघू.
अरे अरे ते सांग ना.
आता मला चेंजिंग नाही करायचं. दुसऱ्यांच्या काय मीच ठरवलं नाही करायचं म्हणून.
आता या शहरात आणि घरात एकतर ते राहतील किंवा मी राहील.
लफडी नको.
ते म्हणजे कोण?
गणपतराव देशमुख उर्फ गॅग्स. गॅग्स मारतायत कॉलेजमध्ये जाऊन.
काय
गॅग्स गॅग्स विनोद जोक्स मारतायत.
एकदम शहरात? आधी आपल्या घरातलं ठरव. घरातलं कसं काढेल तो? घर त्यांचं नाही का? आणि शहर काय याचं आहे?
अजय नाही, हा हे काही बरोबर नाहीये. मला तोंड दाखवायला सुद्धा जागा उरली नाहीये आता. आता अण्णा घरी आले ना की सोक्ष मोक्षच लावतो, बघाच तुम्ही.
हाय जग्या,
हे या वयात माझ्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायला गेलेच नसते, पण मिळणार आहे का आता ऍडमिशन?
मिळणार आहे का? अरे तुझ्या प्रिन्सिपल साहेबांना भेटून पण आलो, त्यांनी मला फॉर्म दिलाय. मुळा फॉर्म.
काय
मुळा?
शी. हे
हे बघ, हे मी फॉर्म आणलाय, त्याच्यावर तू सही करून टाकशील बरं का?
मी तुमच्या फॉर्मवर सही?
हा Yes.
काय बोलताय तुम्ही?
हा बघ फॉर्म.
ह्याच्यावरती तू पालक म्हणून सही कर. ओके, तोपर्यंत मी बाकीची कागदपत्र शोधून ठेवतो. ए, आपण अशी साथ व्हावं, आपण अशी साथ व्हावं, नंदादीपाची वात व्हावं, आपण अशी साथ व्हावं, रंगलेल्या मेहंदीचा हात व्हावं, आपण अशी साथ व्हावं, ओथंबलेल्या नदीचा तीर व्हावं, आपण अशी साथ व्हावं, मैफिलीच्या अंतापर्यंत गात राहावं, मैफिलीच्या अंतापर्यंत.
किती छान आहे गॅस. तर अशी वितळली का मालती?
अगं
हे दिसले का रे कुठे?
नाही दिसले.
दोन दिवस झाले, पत्ता नाही यांचा, कुठे गेलेत ते. काय खूळ घेतल्या डोक्यात ना देव जाणे.
तो फोन सुद्धा बंद लागतोय त्यांचा.
अरे.
तूच घे का समजून, माझे वडील आहेत ते. आता समाजाला तोंड मात्र मला द्यावं लागतंय ना. अण्णा, तुमच्याशी बोलतोय अण्णा.
हा, अरे काय जग्या,
हे बघा अण्णा, जरा गंभीर व्हा, माझं डोकं नका सटकावू.
ए जग...
ए, ए, ए माँ, अरे ये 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 क्या क्या हाल बना रखा है तूने, कुछ लेती क्यों नहीं?
लेती हूँ.
मित्रांनो, अंधारातले तारे ह्या आपल्या सदराखाली आपण नाटकातील अशा कलाकारांशी भेटतोय जे कित्येक वर्षे ह्या नाट्यक्षेत्रामध्ये आहेत, ह्या अभिनय क्षेत्रामध्ये आहेत, हौस म्हणून करतायत हा अभिनय, पण त्यांचा अनुभव खूप आहे, पण तरीही लोकांसमोर त्यांची ओळख अशी काही नाहीये. तर आपण लोकांसमोर त्यांना आणण्याचा प्रयत्न करतोय. तर चला आज आपण भेटूया अशाच काही कलाकारांबरोबर.
तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहे ह्या नाटकातले एक मुख्य कलाकार श्रीकांत कुलकर्णी सर.
नमस्कार.
सर, काय सांगाल, म्हणजे पहिलं तर जाणून घ्यावं लागेल की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कधीपासून आहात, म्हणजे अभिनय क्षेत्रामध्ये?
ऍक्च्युली खरं सांगू का, मी मी ह्या क्षेत्रामध्ये खूप वर्ष आहे, पण नोकरीमुळे मी फुल टाइम देऊ शकत नव्हतो. देवाची म्हणा किंवा नटराजाची म्हणा, कृपा अशी आहे की सगळे माझे मित्र झाले या इंडस्ट्रीमध्ये. आज मी कुठेतरी गेलो तरी सगळे मला ओळखतात.
जी संहिता आहे यासाठी इतका परफेक्ट कलाकार मिळणं खूपच कठीण आहे सर नाटक क्षेत्रात तरी.
जनरली काय तुम्हाला सांगतो मी, बरीचशी नाटकं सिरीज तुम्ही बघत असाल, त्याच्यामध्ये लेडीज ओरिएंटेड आहेत सगळे, बरोबर आहे.
हा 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 हो हो
I am very fortunate, lucky की मी राजेश संस्थेचं काम केलं आणि मला एवढा माझ्या वयाचा छान रोल त्यांनी ऑफर केला. <laughs> पण माझं स्वतःचं मत असं आहे की आपण काहीतरी नवीन आपल्या समविचारी लोकांबद्दल बरोबर करायला पाहिजे. आता मी हा इथे थोडासा स्वार्थीपणा केला, मी इथे जवळ राहत असल्यामुळे मी इथल्या इथे नाटक स्वीकारलं.
अच्छा.
पण मला आवडेल की आता ह्या क्षेत्रातले बरेच डायरेक्टर म्हणजे जसं मी सुनील जाधवचं नाव घेतलं, संदेश जाधवचं नाव घेतलं, या लोकांबरोबर मला काम करायला खरंच आवडेल.
हम्म.
पण कदाचित त्यांची माझी वेवलेंथ कशी जुळेल मला माहित नाही.
नाही, पण खरंच म्हणजे आता जर तुम्ही परत ह्या क्षेत्रात परत काम करायचं म्हणजे तुम्ही सुरू केली आहे, तर मग मला तरी वाटतं की त्यांना सगळ्यांनाही आवडेल तुमच्याबरोबर काम करायला, कारण की इतकं प्लेझेंट तुमचं व्यक्तिमत्व आहे.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद. अरे वा,
म्हणजे मी मी जेव्हा प्रेक्षकांना सांगतो, मी जेव्हा तालमीला उभा राहिलो आता बघायला आणि सरांचा पहिला डायलॉग ऐकला तेव्हा मी म्हटलो अरे वा, असं झालं.
thank you.
एक म्हणजे एक रमेश भाटकर सर आहेत, त्यांच्या आवाजाची त्यांची एक व्यक्तिमत्व उभं राहतं, त्यांचा जो जरब आहे किंवा तो एक मस्त, म्हणजे आवाजानेच तुम्ही पूर्ण नाटक खाऊन जाताय असं ते.
नाही, लकीली काय झालं माहितीये का, तुम्ही तुम्हाला कदाचित माहिती असेल की डबिंग क्षेत्रातले दिग्गज लोक दोन आहेत, विनोद कुलकर्णी आणि उदय सबनीस.
ओके, हा,
म्हणजे I am very fortunate की मी ह्यांच्याबरोबर सुरुवातीला कामं केली.
ओ
आणि बऱ्याच वेळा कसं असतं माहितीये का, की हे मी अगदी मनापासून बोलतोय बरं का, की कुठल्या क्षेत्रात जा तुम्ही, फक्त नाट्यक्षेत्र किंवा सिनेमा क्षेत्र नाही, तुम्ही खूप मनापासून काम करणाऱ्या माणसांना जेव्हा बघता त्या क्षेत्रामध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला त्या क्षेत्राची आवड निर्माण होते, बरोबर आहे.
हा हा हो
तर लकीली मला हे दोन दिग्गज लोक अशी मिळाली की ते ह्या नाटकाबद्दल, बरं तेव्हा सह्याद्री चॅनल एकच होतं, बरोबर आहे, पण ह्यांच्यामध्ये मी सगळ्यांना म्हणजे ह्या आता ह्या लोकांना कितपत जाऊ दे, तो भाग वेगळा आहे.
हा हो
<laughs> जो जो मला मित्र भेटतो ज्याला ह्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, ज्याला ह्या क्षेत्रामध्ये यायचंय, त्यांनी मी सांगतो तुमची इच्छाशक्ती ह्या दोघांसारखी असली पाहिजे.
हो हम्म
तर म्हणजे तुमच्या मनात पण किंतु परंतु काही नको, तरच तुम्ही ह्या क्षेत्रात सक्सेसफुल होऊ शकाल. पण काही कारणामुळे मी फुल टाइम या क्षेत्रात येऊ शकलो नाही. पण आता कृपा आहे की मला एवढं चांगलं नाटक करायला मिळतंय, या संस्थेचा मी आभारी आहे, त्यांनी मला चान्स दिला.
हा हा म्हणजे अं, खरंच म्हणजे एखाद्या कलाकाराला माझ्यावर लिहिलेलं नाटक, मला बघून लिहिलेलं नाटक असं असावं अशी एक इच्छा असते.
येस, येस,
आणि म्हणजे ते एक अं, असं पण म्हणता येईल की संहितेचं एक अं, नशीब म्हणावं की तुमच्यासारखे कलाकार मिळाले आणि परफेक्ट कास्टिंग मिळणं खूप कठीण असतं आणि ते परफेक्ट कास्टिंग तुमच्या रूपाने ह्या ना संहिता संहितेला मिळालं तर मला तरी वाटतं की मस्त धमाल होणार आहे.
हो, वा वा, thank you. बरोबर आहे, बरोबर. Thank you, thank
आणि मुळामध्ये सरांची एनर्जी, पूर्ण नाटकभर सरांची एनर्जी दिसते पूर्ण, म्हणजे कुठेही नाटक असं पडत नाही खालती की अरे हा ठीक आहे, कुठे काही वेळेस असं होतं की अं, मरून होऊन जाते एकदम.
you. नाही, परत मुद्दा मी हाच सांगेल की सुरुवातीला तुम्ही कोणाबरोबर नाटक करता.
हा हा
आता ह्या मुलांना, नवीन मुलांना खरंच हे माहिती नाहीये, आम्ही पंधरा पंधरा दिवस नुसते रिडिंग करायचो.
हो हो.
हा, seriously I am telling you.
हम्म.
ज्या लोकांनी आमचं रिडिंग घेतलं त्या लोकांचा मी आभारी आहे की त्यामुळे आमची वैचारिक बैठक इतकी पक्की झाली की नाही, शब्दांचं वजन, ती वाक्य, ती मुवमेंट तशी आल्याशिवाय.
हम्म. हा.
बरं, सगळ्यात पहिला दिग्दर्शक मला भेटला तो विनोद कुलकर्णी, माझा मित्र खास.
हम्म.
तो आता डबिंग क्षेत्रात फुल, म्हणजे पहिल्या पाचांमध्ये. I am really proud of him. तो त्याची त्याची एक पद्धत अशी होती की पहिलं नाटक केलं तेव्हा त्यांनी मला एकच वाक्य सांगितलं, स्क्रिप्ट झालं तुझं पाठ, स्क्रिप्ट फेकून दे.
हो.
नाटक मध्ये थांबलं तरी मला चालेल, पण प्रॉम्प्टिंग किंवा कोणी तुला काहीही सांगणार नाही.
हम्म.
म्हणजे अशी जेव्हा तळमळीने काम करणारे लोक भेटतात ना, तेव्हाच, आता तुम्ही जे म्हणताय ते रिअली कॉम्प्लिमेंट आहे मला, पण अशी जेव्हा तळमळीने बोलणारी, तसं तळमळीने करणारी लोक भेटतात, तेव्हा तुमचा त्या कलेवरचा किंवा त्या एखाद्या विषयावरचा विश्वास वाढतो आणि तुम्ही त्या त्या तऱ्हेने विचार करायला लागता, प्रेम वाढतं.
आणि प्रेम वाढतो, मुळात प्रेम वाढतो.
बरोबर बरोबर. आणि मुळात मला तुमचेही आभार मानले पाहिजेत की तुम्ही एवढं छान युट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. ही तळमळ जी आहे, मी ते मगाशी तुम्हाला तेच म्हटलं की तरुण पोरांमध्ये ही तळमळ नाहीये.
हम्म.
त्यांना असं वाटतं की सिरियलमध्ये चार डायलॉग बोलले की मी फेमस झालो, पण तसं होत नसतं, कळलं की नाही?
हा हा.
चार डायलॉग बोलायला मागची चाळीस वर्षाची मेहनत असते किंवा चाळीस टेकची मेहनत असते, चाळीस संहिते तुमच्या डोक्यात, संहिता तुमच्या डोक्यात असावी लागते.
चालेल. हो. हम्म.
शब्द कसे फिरवायचे, शब्द कसे वापरायचे.
हम्म.
लकीली मी ह्या लोकांबरोबर डबिंग पण केलेलं आहे, त्याच्यामुळे आवाजाची पट्टी, त्याचा थ्रो, मधले अल्पविराम, स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह.
पॉझिटिव्ह.
एनिवे ठीक आहे, व्हेरी लकी एवढंच मी म्हणू शकेन. बाकी तुम्ही जे कॉम्प्लिमेंट दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कसं माहितीये का की पहिल्या दिग्दर्शकानेच मला सांगितलं होतं की बक्षीस हा स्पर्धेचा नक्की निकष ठेवू नकोस.
हा.
हे वाक्य पचायला जड आहे, पण अनुभवाने तुम्हाला शिकवतं की तुम्ही कार्यरत राहायला पाहिजे.
हो हो. प्रश्नच नाही. हो.
यश, अपयश, बक्षीस हे आहेच.
हम्म.
बक्षीस मिळालं तुम्हाला छान वाटतंच, पण त्या बक्षिसाबरोबर तुमच्यासारख्या लोकांची कॉम्प्लिमेंट, ज्यांना नाटक कळतं बेसिकली.
हो. हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी, माझा तर या गोष्टीवरती खूप विश्वास आहे, ठाम विश्वास आहे की समजा तुम्ही एखाद्या संस्थेत किंवा एखाद्या टीव्ही सिरियलमध्ये किंवा एखाद्या नाटकामध्ये काम केलं, ती संस्था तुम्हाला परत बोलवते का?
हा.
कळलं की नाही? ती जेव्हा संस्था तुम्हाला बोलवेल तेव्हा तुमचा विश्वास वाढतो की यस, मी काहीतरी अप टू the mark करतोय.
हा.
हे जज करायला, एवढा विचार करायला आज लोकांकडे वेळ नाही. या संस्थेने नाही घेतलं, अरे का नाही घेतलं, विचार करा ना तुम्ही, कळलं की नाही?
हा.
मग दुसऱ्या संस्थेकडे जातात, मग तिसऱ्या संस्थेत. अशाने काय होतं माहितीये का, कन्फ्युजन वाढतं.
हम्म. हम्म.
हे नवीन लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून म्हटलं तुमची संस्था काय, अमर इंदुरीकरची संस्था काय, आज कित्येक कित्येक वर्ष चालू आहे, किंवा सवाईची स्पर्धा काय, नाट्यदर्पणची स्पर्धा काय, कल्पना एक आविष्कार स्पर्धा काय, या सगळ्या स्पर्धा लोकांनी बघितल्या पाहिजे.
हम्म. हम्म. हा. हो.
इतकी वर्ष एखादी संस्था चालू ठेवणं हे फार एवढं सोपं नाहीये. त्याच्यासाठी एक कोणतरी असा खंदा माणूस लागतो.
हा.
जसं तुम्ही आता युट्यूब चॅनल तयार केलंय, बरोबर आहे, एक तळमळीने तयार केलंय, ते लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे.
हो.
तर असं मला एक वाटतं की काम करणारा माणूस पाहिजे त्याच्या मागे.
नाही, छान. म्हणजे अं, सरांशी किती बोलू आणि कि- किती नाही असं आहे. फक्त काय वेळ आहे आपल्याकडे.
Yes yes yes.
तर आपण आता एक नाटकाकडे वळूया. सर, काय आहे हे नाटक? म्हणजे मी तर पाहिले आता, तर आपल्या प्रेक्षकांना तुमच्या नजरेतून हे नाटक काय आहे?
बरोबर. खरं सांगू, ही प्रत्येक माणसाची व्यथा आणि कथा आहे. कसं ते तुम्हाला सांगतो मी. प्रत्येक माणसामध्ये एक मूल दडलेलं असतं.
हा.
प्रत्येक माणसाला असं वाटत असतं की मला जे मिळालंय त्याच्यापेक्षा अजून काहीतरी मिळावं, अजून काहीतरी मिळावं, बरोबर आहे. तेच ह्या पात्रात, ह्या नाटकातल्या प्रमुख पात्राचं दुःख आहे की त्याला घरच्या जबाबदारीतनं एन्जॉय करायला मिळालं नाही, कळलं की नाही, त्याला कुठे फिरता आलं नाही, त्याच्या बायकोला फिरता आलं नाही, ही दोघांची व्यथा आहे.
हम्म.
पण त्याचबरोबर ते जे नवीन जोडपं आहे, जे त्यांचा मुलगा आहे, त्याची मुलगी आहे, त्यांना हे सगळं भंपक वाटतं. त्या मुलाच्या तोंडी डायलॉग पण आहेत तसे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला काय वाटतं की ही जी हे जे नाटक आहे ना, ते सर्वव्यापी आहे, सगळ्यांच्या मनातली कथा आणि व्यथा मांडणारं नाटक आहे. म्हणून मी लेखक श्याम पेटकर या नाटकाचे, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
हम्म.
खूप छान नाटक त्यांनी लिहिलेलं आहे.
नाही, खरंच आणखीन म्हणजे अं, हसवता हसवता लोकांना आपल्या आयुष्यातले काही गोष्टी जाणून करून देणार आणि आपल्याला कसं जगायला पाहिजे आणखी काही चुका नाही झाल्या पाहिजेत आपल्याकडून, या सगळ्या गोष्टी दाखवणारं हे नाटक आहे.
<laughs> करेक्ट, बरोबर, हो, बरोबर.
तर मी प्रेक्षकांना म्हणेन की खरंच तुम्ही या हे नाटक बघायला, तुम्ही खूप एन्जॉय कराल.
येस,
म्हणजे कुठेही तुम्ही झोप काढणार नाही, कुठेही मोबाईलमध्ये बघणार नाही एक मिनिट सुद्धा, असं सगळं आहे हे नाटक. तर मी म्हणेन की नक्की या हे नाटक बघायला. आणि फक्त पंधरा रुपयामध्ये आहे हे नाटक. पंधरा रुपयामध्ये तुम्हाला व्यावसायिक नाटकाची संहिता आणि व्यावसायिक नाटकाचे कलाकार तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तीच एनर्जी, तोच अभिनय तुम्हाला कुठेही कमी वाटणार नाहीये. तर नक्की या, आम्ही वाट बघतोय. तर thank you sir आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि
धन्यवाद, thanks a lot. तुम्ही आम्हाला एवढा मान दिला त्याबद्दल खूप खूप आभार. <laughs>
मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहे ह्या नाटकातला मुख्य कलाकार क्षितिजा केळकर मॅम. तर मॅम काय सांगाल, ह्या अभिनय क्षेत्रामध्ये कधीपासून, म्हणजे हा हाऊस हाऊस म्हणून करताय की काही करिअर आता, म्हणजे पुढे काही लोकांचं असतं की वया सुरुवातीला नाही करता आलं तर आता काही वेळ आहे तर आता याच्यामध्ये करिअर करू वगैरे, तसं काही आहे?
अ, बरोबर. बरोबर. म्हणजे मी गृहिणी आहे आणि एक आपली हौस असते कुठेतरी, म्हणजे आम- अ, लहानपणापासून प्रत्येकात एक कलाकार असतो, तशी मलाही हौस होती आणि एका ग्रुपमुळे, एका ग्रुपच्या एका स्पर्धांमुळे वाव मिळत गेला आणि मग अ, सरांशी जॉईन झाले आणि मग सरांनी आता हे ना राज्य नाट्यामध्ये अ, काम करायची संधी दिली.
हा.
त्यामुळे आता पुढे जसं मिळेल तसं नक्की त्याच्यात करिअर करायला आवडेल.
संधी म्हणजे असं झालंय की आता सरांशी पण मी बोललो तेव्हा बोलले की मी सांगितलं आणि मग त्यांनी मला घेतलं. पण असं आहे की ह्या संहितेसाठी म्हणजे तुम्हाला बघून ही संहिता लिहिली गेली की काय असं झालंय.
अरे अरे thank you.
हा, म्हणजे मी नाटक आता बघताना मी तेच जाणवलं मला की हे दोघं जे मुख्य कलाकार आहेत यांना बघून मग लोकांना आठवलं, लेखकाला आठवलं की अरे हा, यांच्यावर काहीतरी एक आपण नाटक लिहूया.
नाही चांगलं. Thank you. त्या सरांची जे मेहनत याच्यावर सगळी आणि त्यांचे असिस्टंट पण खूप छान आम्हाला मार्गदर्शन करतात आणि हेच तर महत्वाचं असतं, कारण चुकत असतो माणूस पण त्यातनं इम्प्रुव्हमेंट, प्रॅक्टिसचाच, reaharsalचा अर्थ तोच आहे की आपण प्रॅक्टिस करून बेटर करून देऊ असं, म्हणजे चांगलंच त्याचा प्रयत्न आहे अर्थात स्पर्धेकरता नाटक असल्यामुळे.
हा, म्हणजे तेच ना, म्हणजे दिग्दर्शक किती महत्वाचा असतो यासाठी की लेखकाने लिहिलं पण ते जशाच्या तसं एकदम ओरिजिनल वाटावं, लोकांसमोर खरं वाटावं तितकं ते कलाकार पण निवड त्यांची आणि त्याच्याकडून ते सगळं करून घेणं हे दिग्दर्शकाचं काम असं.
हो, अगदी अगदी अगदी. हो. लोकांसमोर आणलं दृश्य रूपात. हा, बरोबर.
आणि ते ह्या नाटकात सरांनी खूपच छान लिहिलेलं आहे.
खूपच छान केलं त्याच्यात सरांना शंभर टक्के मार्क आहेत.
विषय पण तुम्हाला चांगला मिळाला आहे ऍक्च्युअली.
हो, गृहिणी आहे, आपण जसं तसंच पोर्ट्रे करायचं आहे.
जसा म्हणजे प्रेक्षकांना मी सांगेन की एक जो सीन होता आता तुमचा जो गाण्याचा सीन होता,
बरोबर, नाचायचं. हा.
लो मैं सजना आ गई, तो सीन बघताना आजूबाजूच्या लोकांनी बघितलं असेल, मी खूप म्हणजे फुटून हसलो होतो.
हम्म.
कारण की एकतर एक नॉस्टॅल्जिया काय होतं की माझ्या नाटक एका नाटकामध्ये पण मी तो एक सीन तसा टाकला होता आणि ते गाणं ऐकलं आणि तो सीन बघितला आणि तुम्हाला बघितलं, पटकन मला ते आठवलं.
अच्छा, ओके.
आणखी खरंच म्हणजे तुम्ही पण एक छान प्रमाणे एकदम ती एंट्री एकदम अचानकपणे आला वगैरे, ते भारी होतं ते. म्हणजे सगळं म्हणजे ते लोकांना पण बघताना मी खरंच म्हणेन की बघताना तुम्हाला खूपच धमाल येणार आहे ते ते सगळं. आणखी बाकीचं सगळं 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 नाटक म्हणजे मी बघितलं की कुठेही नाटक असं पडत नाहीये खालती, की बोरिंग होत नाहीये, की कुठे मोबाईल बघितला, झोप काढली वगैरे काही असं नाही होत आहे.
बरोबर. हम्म. ओके, thanks. <laughs> बरोबर.
आणि सरांची आणखी मॅमची जी ट्युनिंग जमलेली आहे ती खरंच बघण्यासारखी आहे.
<laughs>
तर मॅम काय सांगाल, म्हणजे तुमच्या नजरेत हे नाटक काय आहे?
ऍक्च्युली हे नवरा बायकोच्या संबंधांवरचं एक छोटंसं किंवा प्रत्येकाच्या मनात एक तरुण माणूस लपलेला असतो. म्हणजे आता परिस्थितीमुळे माझ्या मिस्टरांना जे काम करतायत त्याच्यात की त्यांना ते तरुण पण जगता आलेलं नाहीये, की कौटुंबिक भूमीमुळे ते त्याग केले.
हा हा
असे आपल्या आपल्या बरेच आपल्या ओळखीचे पण असतात, हा कॉमन विषय.
हा
जसं की आपल्या आजूबाजूला पण आपल्याला बरेच दिसतात की जबाबदाऱ्या असतात, एकत्र कुटुंब असतं, मन मारतो माणूस, पण आतनं ती इच्छा जागृत असते की कधीतरी मला हे करून बघायचं, कधीतरी डेटवर बायकोला घेऊन जायचं, कधीतरी काहीतरी करायचंय, पण परिस्थितीनुसार जमत नसतं करायला.
हम्म. हम्म. हो.
आणि मग ते असंच दाखवलंय की त्यांना असं रिअलायझेशन होतं की माझ्यानंतर काय, मी तर काही एन्जॉयच नाही केलं, मग ते एन्जॉय करतात आणि मग त्याच्यात तो बदल घडतो. मग त्याच्यात माझ्या बायकोला पण मी सगळं हे एन्जॉय करायला लावणार. ते कौटुंबिक छान नाटक आहे आणि सगळे एन्जॉय करतील आणि कामही सगळे कलाकार मन लावून करतायत, सगळे आम्हाला मार्गदर्शनही छान करतायत, लोक इतर जे आहेत ते पण छान मार्गदर्शन करतायत, त्यामुळे उत्कृष्टच द्यायचा सगळ्यांचा प्रयत्न आहे <laughs> आणि उत्कृष्टच होईल.
नाही आणि होतंय पण छान असं नाटक होतंय, एकदम हलकं फुलकं मस्त कॉमेडी आणखी सगळं.
हो, मिक्स आहे सगळं, आम्ही असं
हा, आणि म्हणजे कुठेही पण ते पातळी खालती नाही पडलेली आहे की लोकांना हसवताना काही लोक आपली पातळी सोडतात, तर ती पातळी कुठे सोडलेली नाहीये.
बरोबर, हम्म, ओके, बरोबर,
मग एक कौटुंबिक नाटक बघ प्रत्येकाला बघता येईल आपल्या घरच्या सगळ्यांबरोबर, असं एक नाटक आहे.
हलकं फुलकं आणि छान, बरोबर.
तर मॅम तुम्हाला ह्या नाटकासाठी आणि याच्या सगळ्या बाकीच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप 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 शुभेच्छा.
खूप thank you. आणि सर्वांनी आमचं नाटक बघायला या. सत्तावीस तारखेला सकाळी साडे अकराला साहित्य संघाला प्रयोग आहे आमच्या नाटकाचा, तर नक्की सर्वांनी बघायला या नाटक, अशी सगळ्यांना विनंती.
तर मित्रांनो, आत्ताच आपण ते वयच तसं असतं या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जाऊन आलो आहोत. आपण त्यांची तालीम पाहिली, त्यांच्या कलाकारांशी बोललो आणि काय म्हणू म्हणजे एक हलकं फुलकं छान कॉमेडी नाटक, एक कौटुंबिक नाटक आणि काहीतरी देऊन जाणारं आहे. ते काय देऊन जाणारं आहे हे तुम्हाला व्हिडिओमधून कळलंच असेल. आणि शिवाय तुम्ही नाटकाला या, बघा, स्वतः अनुभवा आणि मजा घ्या या नाटकाची. आणि भेटूया मग तर कधी सत्तावीस डिसेंबर सकाळी साडे अकरा वाजता साहित्य संघ मंदिर गिरगाव येथे. तर मग या आणि भेटूया मग, तोपर्यंत बाय बाय.